हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो आज आम्हाला जायचं आहे पुण्यावरून जळगावला आणि जरा बरं वाटलं आज बरेच दिवसानंतर वेणी घातली आहे आणि स्वयंपाक वगैरे आम्हाला काहीच करायचा नाही आहे, कारण सासूबाई पावभाजी करून आणणार आहे. सो चलो, आजचा मेनू आहे आमच्याकडे पावभाजी. आबोलीच्या सासूबाईंनी पावभाजी करून आणलेली आहे आणि त्या खूप सुंदर पावभाजी करतात असं आबोली आणि प्रतीक आम्हाला नेहमी सांगत असतो.
खाऊन पहा तुम्ही आता, तुम्हाला समजेल.
हां, आणि नेहमीप्रमाणे आबोलीचं काम आहे मला पाव कट करून देणं, कांदे वगैरे सगळं चिरून झालंय, चीज काढलंय, इथे बटर मेल्ट होतंय आणि तवा सुद्धा तापायला ठेवलाय आम्ही की पटकन आता सगळ्यांना आपल्याला सोबत बसायचंय जेवायला, पटकन आपण करून घेऊ आणि मग बसू जेवायला. प्रतीक आलाय आता घरी ऑफिसवरून आणि आता सगळेजण बसले जेवायला. शंभू एकटा फक्त खातो श्रीखंड आणि पोळी.
बापरे.
हा बदमाश आहे फार बरं का. आहे ते संध्याकाळची आम्हाला तयारी करायची आहे, त्यामुळे आवर सावर चालू झाली आहे. आलो तेव्हा बॅगा इतक्या व्यवस्थित भरल्या होत्या, आता बघा कसा पसारा मांडून ठेवला आहे. हे शंभूचा टॉवेल इथे वाळत टाकला की जरा ऊन आहे तर टॉवेल वाळून तरी जाईल. आणि आता मी हे सगळे कपडे, आधी आप्पाची बॅग, मग शंभूची, मग माझी साडी नेसली होती परवा, ही साडी सुद्धा अशीच पडली आहे. ड्रेस संध्याकाळी काय घालायचा तो काढून ठेवते आणि आता पटापट पॅक करते. आमचा आप्पा एकच शर्ट घातलाय, हे बघ, वन टू थ्री, तीन शर्ट, ही एक चौथी पॅन्ट जशीच्या तशी आहे. हा शर्ट घातलाच नाही म्हणून ना तो म्हणतो मला कपडे जास्त नको, मला कपडे जास्त नको. आणि माझं त्याच्या विरुद्धच काम असतं नेहमीच. मी अरे एवढे कपडे मीच घालायला लावले की प्रत्येका दिवसाचा एक शर्ट हवाच. भले आप्पाची बॅग भरली गेली आहे, शंभूची पण पॅकिंग झाली आहे. अब रह गए मेरे कपडे. हा ड्रेस जो मी घातलाच नाही, उघडूनही पाहिला नाही. हा पण ड्रेस, हा पण ड्रेस असाच जाणार बिचारा घरी. हा पण ड्रेस पण आता संध्याकाळी म्हटलं हा घालून घेऊयात. माझा पण ड्रेस काढून ठेवते, संध्याकाळी काय घालायचा. येताना जशी छान आपण बॅग मस्त खचाखच करतो, येताना ना आम्ही वजन करून आणलं होतं बॅगचं की किती किलो होतं. सो माझी बॅग चार चार किलो शंभर ग्रॅम, आपाची तीन किलो. हा उघड ना दार. शंभूची थोडीफार होती पण काही काळजी नव्हती. पण आता स्वतःने शॉपिंग केली आहे, आबोलीकडनं रिटर्न गिफ्ट पण मिळाले, त्यामुळे टेन्शन नाही. टेन्शन म्हणजे कशाचं टेन्शन, हेच की किती भरणार. हा अगं बाई, अगं अगं बाई, पावभाजी खाऊन झाली आहे आणि आता सगळ्यांना झोपायचंय. थोडीशी विश्रांती घेणं गरजेचं आहे कारण दाबलंयत ना, त्यामुळे अगं बाई अगं बाई. आणि मग आम्ही थोड्या लगेचच उठू. टायमर आहे सध्या तर आमच्या आयुष्यात फार टायमिंग चाललंय. उठायचंय, स्वयंपाक करायचा आहे, म्हणजे पोळ्या तर आम्ही करून ठेवल्या, भाजी राहिली आहे आणि जीवाचा आवरून अरे बापरे स्टेशनला निघायचंय. अगं अगं बाई. चला बाबा विश्रांती घेऊयात. Bye bye. आम्ही गावाला चाललेलो आहोत. सगळ्या बॅगा आमच्या तयार झाल्या आणि आता कॅब बुक करण्याचं काम चाललेलं आहे.
ते काय वरतीच आहे ना एक नंबरला.
बॅग घेऊन जायचं, जेवढ्या आणल्या त्या त्या आता सगळ्यांच्या खचाखच भरल्या आहेत. येताना तरी व्यवस्थित होत्या. या ते शंभूचे खेळणे, शंभूचा खाऊ, आमचा खाऊ, असं सगळं भरलं गेलंय.
आजोला आधी, आजाला आधी.
मामाला करा. हा.
हा, सगळ्यांना करायचा, सगळ्यांना करायचा.
आजी आजी आप्पा नमस्कार करू दे आप्पा.
करा.
अरे त्याला वाटलं तू पण शूज शोधतोय तुझे, म्हणून तो आलाय तिथे.
शाबास.
सगळे चला
चला आपण
चला चला, बॅगा घ्या. समोरून येते हीच कॅब आहे आपली. चला रे पोरांनो, चला पटापट सामान आणा. थांब, चला आपल्याला जायचंय. मग गाडीत सामान, डिक्की उघडाल. थांब, चला. किती सामान आहे बघा. थांब बाळा, तू थांब, तू थांब.
फायनली आमचं पुणे पाच सहा दिवस छान मजा झाली. आता आम्ही चाललोय घरी. सगळे आता निघालोय. अबोली आणि प्रतीक मागे गाडीवरती येत आहे. चला बाय बाय.
चला छोटा, पुणे स्टेशनला आता येऊन गेलेलो आहोत. बॅग्स काढणं कंपल्सरी आहे. आणि बाहेरचं वातावरण खूप सुंदर आहे. पाऊस येऊन गेल्यामुळे इतकं छान वातावरण आहे, मस्त दिसतंय. हे बघा,
एक वरच आहे ना.
सो चला, प्रतीक आलेला आहेत आणि आम्ही आता डायरेक्ट गाडी लागली तर सीटवरच येऊन बसून गेलोय. आल्या आल्या खायला सुरुवात झालेली आहे. घरून वेफर्स आणले होते. खा खा खा, वेफर्स खाणं चालू झालेलं आहे आमचं आल्या आल्या. सगळे जेंट्स बरोबर त्या तिकडच्या सीटवर बसले. शंभू सुद्धा तिकडे जाऊन बसला आमचा.
आमच्याकडे हा अरे सिग्नल तर देऊ द्या.
नाही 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 काय आपण बसलो ते विमान आहे का ते एकदम
आवाज येतो ना?
सिग्नलचा आवाज येतो.
नाही, गाडीचा आवाज येतो आणि
स्टार्ट होता होता आवाज हॉर्न देतात.
मागच्या वेळेस ढग झाला नव्हता.
अरे भो, तू पण कसला आहे?
<laughs>
अरे तो मध्ये देत नव्हता.
कसा तरी आला.
मी त्याला बोललो की आम्ही बसलोय मध्ये, आता करू.
<laughs> चला.
अरे गाडी नाही चालू झाली अजून.
अरे थांब रे, आणि समजा तू गाडी सुटली तर ओढून घेऊ आपण.
हा, इथेच आहे.
चला, राईट टाइम गाडी निघालेली आहे. हे दोघ दोघं भाऊ बहीण खाली उतरले ते आले का रे? चला बसा. प्रतीक मामा नाही आलाय, तो घरी गेलाय, तो उद्या येणार आहे. हा क्रिकेटर बघा आमचा छोटा शंभूराजे बॅट काढून ठेवली आहे. आता आमचे सगळ्यांचे जेवण झालेत आणि नऊ दहा अकरा बारा, नऊ दहा अकरा बारा तेरा असे पाच सीट आहेत आमचे.
भुसावळ सुबह आएगा छह साडे.
हाय का रे शंभू? हाय. दादाला नाव सांग तुझं, काय नाव आहे तुझं?